नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे रोजची मी सकाळी देवपूजा करत होते आणि त्याच वेळेस मला एका ताईंचा फोन आला. त्यांना देवघर घ्यायचं होतं आणि त्यांचं असं म्हणणं होतं की देवघर कसं घ्यावं, देवघराला किती पायऱ्या असाव्यात, म्हणजे देवघराविषयी त्यांना माहिती पाहिजे होती. देवघराविषयी सगळी माहिती मी त्यांना सांगितली. त्या ताईंचं नाव तुम्हाला इथं मी नाही सांगत, पण ताई तुम्ही जर हा व्हिडिओ जर बघत असाल तर कमेंट करून सांगा की तुम्हाला जसं देवघर हवं होतं तसं देवघर तुम्ही तयार करून घेतलं. आणि आज तीच माहिती तुम्हाला सांगते. तर बघा मंडळी, प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असतंच आणि ते असायलाच पाहिजे. आपल्या घरात देवघर जर नसेल तर ते घर अपूर्ण वाटतं. देवघरामुळे घराला घरपण येतं असं म्हणतात आणि ते अगदी बरोबरसुद्धा आहे. या देवघराला देव्हारा आणि मंदिरसुद्धा म्हणतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण देव्हारा किंवा देवघर कसं असावं, देवघराला पायऱ्या किती असाव्यात, देवांची मांडणी कशी असावी, मूर्ती किंवा टाक कसे असावेत ही संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. देवघराविषयी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं देवघर हे वरून नेहमी चपटं असावं. देवघराला मंदिरासारखा कळस नसावा. इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं आहे तसं तुमच्या घरामध्ये किंवा नातेवाईकांकडे जर असं कळस असलेलं जर देवघर जर असेल तर ते देवघर विसर्जित करून नवीन देवघर घेऊन या. देवघर हे शक्यतो लाकडी असावं आणि ते सागाच्या लाकडापासून बनवलेलं असावं किंवा शमीच्या लाकडापासून बनवलेलं असावं आणि ते विषम संख्येमध्ये असावं. 17 बाय 17, 21 बाय 21, 25 बाय 25. आणि तुम्हाला या सांगितलेल्या साईजपेक्षा जर मोठं देवघर पाहिजे असेल तर ते विषम संख्येमध्येच घ्या. माझं देवघरसुद्धा मोठंच आहे, पण हे विषम संख्येमध्येच आहे. देवघराला 3 किंवा 5 पायऱ्या असाव्यात. देवघर हे जमिनीवर न ठेवता ओट्यावर किंवा एखादा असा चौथरा करून त्याच्यावर ठेवावं. असं केल्यामुळं ऊर्जेचा प्रवाह हा चांगला राहतो. आता देवघरामध्ये क्रमाने देवांच्या मूर्ती किंवा फोटो किंवा टाक हे कसे ठेवायचे ते आता आपण बघू. सर्वात पहिली पायरी स्वामींचा फोटो किंवा मूर्ती. दुसरी पायरी स्वामींच्या डाव्या बाजूला कुलदेवतेचा टाक आणि उजव्या बाजूला कुलदैवताचा टाक, त्याच्या बाजूला भैरोबाचा टाक. तिसरी पायरी डाव्या बाजूला गणपतींची डाव्या सोंडेची मूर्ती, गणपतींच्या शेजारी बाळकृष्ण, उजव्या बाजूला अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि अन्नपूर्णा मातेच्या उजव्या बाजूला नाग नसलेली महादेवाची पिंड. चौथी पायरी पितरांचे टाक. चौथ्या पायरीवर पितरांचे टाक ठेवतात. ही परंपरा जर तुमच्याकडे पूर्वीपासून असेल तरच पितरांचे टाक ठेवा, नवीन प्रथा पाडू नका.
पाचवी पायरी, या पाचव्या पायरीवर सर्व प्रकारचे यंत्र ठेवावेत. श्रीयंत्र, कुबेर यंत्र, मृत्युंजय यंत्र. आता ही सर्व यंत्र जी आहेत ती देवतांची आसनं आहेत, त्यामुळं यंत्र कधीही उभी करून ठेवू नका, ती समांतरच ठेवा. स्वामींच्या उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख. शंख दक्षिणोत्तर ठेवावा, त्यात पाणी भरून ठेवा आणि लक्षात ठेवा, शंखाला अक्षता कधीही वाहू नयेत. आता इथं मी जी माहिती सांगितली ती 5 पायऱ्या असलेल्या देवघराची सांगितली. काही देवघरांना 3 पायऱ्या असतात. माझं देवघरसुद्धा 3 पायऱ्यांचंच आहे. तुमचं देवघर जर 3 पायऱ्यांचं जर असेल तर मी ठेवलेल्या देवदेवतांच्या मूर्ती, फोटो, टाक जसे ठेवलेले आहेत असं पण तुम्ही ठेवू शकता. शेवटी देवघरामध्ये देव कसे ठेवलेत यापेक्षा त्या देवांची रोज पूजा करणं याला जास्त महत्त्व आहे. तुमच्या देवघरामध्ये जर कमीत कमी देव जर असतील तर सर्वात पहिल्या पायरीवर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती, दुसऱ्या पायरीवर स्वामींच्या डाव्या बाजूला कुलदेवीचा टाक, उजव्या बाजूला कुलदैवताचा टाक, तिसऱ्या पायरीवर स्वामींच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पांची मूर्ती आणि उजव्या बाजूला अन्नपूर्णा मातेची मूर्ती. अन्नपूर्णा मातेच्या मूर्ती शेजारीच मातेच्या उजव्या बाजूला महादेवाची पिंड आणि गणपती बाप्पांशेजारी बाळकृष्ण. तुमच्या देवघराला जर 3 पायऱ्या असतील तर अशा प्रकारे तुम्हाला फोटो, मूर्ती आणि टाक ठेवता येतील. 3 पायऱ्यानंतर समोर जी मोकळी जागा असते तिथं यंत्र ठेवा. तिथंच उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवा. देवघरामध्ये टाक ठेवताना ते उभे करूनच ठेवा. देवघराविषयी आध्यात्मिकदृष्ट्या बरेच नियम सांगितले जातात, पण त्यातून आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं करावं. देवघरामध्ये भग्न अवस्थेत असलेले देव, छिद्र पडलेले देव किंवा पाण्यात ठेवल्यावर बुडबुडे येत असतील असे देव नसावेत. असे देव विसर्जित करून नवीन देव घरी घेऊन या. तर चला, आजची ही छोटीशी माहिती कशी वाटली, आवडली का हे मला कमेंट करून नक्की सांगा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.